नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदेत दोनशे पंचेचाळीस आरोग्यसेवक महिलांची भरती पूर्ण. ग्रामीण भागातील आरोग्य सुविधांत होणार वाढ. जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत आरोग्यसेवक महिला सरळ सेवा भरतीसाठी चारशे सहा पदे भरली जाणार होती. त्यानुसार जिल्हा निवड समितीने कागदपत्रांच्या छाननीनंतर उत्तीर्ण चारशे शहाऐंशी उमेदवारांपैकी अपात्र, गैरहजर, नकार दिलेले उमेदवार वगळता तीनशे सत्तर उमेदवारांपैकी दोनशे शेहेचाळीस पात्र उमेदवारांची नियुक्ती आज करण्यात आली असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिली. कार्तिकेयन एस म्हणाले, आरोग्य विभागातील आरोग्यसेवक महिला पदांची भरती पारदर्शकपणे केली आहे. भरती झालेल्या उमेदवारांनी ही सेवा प्रामाणिक व प्रभावीपणे करावी. आजच्या भरतीमुळे जिल्ह्यातील रिक्त असलेल्या पदांची संख्या कमी होण्यास मदत होणार आहे. परिणामी आरोग्य सेवा देण्यासाठी ग्रामीण भागातील सुविधांमध्ये वाढ होईल. निवड झालेल्या उमेदवारांना ग्रामीण भागातील विविध प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र स्तरावरील आरोग्य राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाची अंमलबजावणी, संस्थात्मक प्रसूती आरोग्यविषयक कामकाज, ग्रामीण भागातील गरोदर माता व लहान बालकांच्या विविध आरोग्यसेवा देणे इत्यादी राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे सोयीचे होणार. जिल्ह्याचा आरोग्यविषयक निर्देशांक उंचावण्यास मदत होणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांचे नियुक्ती आदेश आजच दिले आहेत. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे व इतर अधिकारी उपस्थित होते.